जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होतो एकदम जबरदस्त. मुदनाची सुंदरा जणू अप्सरा ही जणी या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणार बीटमार्क आणि सॉन्ग आहे मित्रांनो, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे मित्रांनो. तर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इझिली भेटून जाईल मित्रांनो. नाहीतर आपल्या टेलिग्राम चॅनलवर टेलिग्रामवरती जाऊन सर्चमध्ये Vedant Editing YT search केल्यानंतर आपला टेलिग्राम इझिली येऊन जाईल. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, सुपर VPN हा ॲप डाउनलोड करायचा आहे प्ले स्टोअरवरून. त्यानंतर न ओपन करून कनेक्ट करून घ्यायचं आहे सिंगापूरचं VPN. त्यानंतर ना CapCut application open करायचं आहे. कॅपकट हा ॲप आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिनड कॉमेंट्समध्ये इझिली एक नंबरलाच भेटून जाईल मित्रांनो, कारण मी या 2-4 दिवसाखाली एक लेटेस्ट व्हर्जन दिलेला आहे मित्रांनो, 11.8.8. तो आपल्याला अपडेट बिपडेट काहीही मागणार नाही मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला एक न्यू प्रोजेक्ट तयार करायचा आहे, त्यासाठी आपल्याला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आपल्या नाहीतर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला एक व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर तो व्हिडिओ ॲड केल्यानंतर ना अशा प्रकारे इझिली इंटरफेस येऊन जाईल. जर तुम्ही VPN connect केलं असेल तरच हा कॅपकट ॲप्लिकेशन चालणार आहे मित्रांनो, कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवरतीच आहे, बाकी प्ले स्टोअरमध्ये सुद्धा नाही मित्रांनो. तर या लेअरवरती क्लिक करायचं आहे. माझ्या फिंगरचं दिसत असेल मित्रांनो, इथे फिंगर जिथे जिथे क्लिक होते तिथे क्लिक करायचं तुम्ही, माझं बोलणं कळालं नसेल तर. तर इथे थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन भेटेल, इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना ऑडिओ जो तो म्हणजेच सॉन्ग आहे तो एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल, म्हणजे सॉन्ग आणि व्हिडिओ वेगळा होऊन जाईल. त्यानंतर ना सॉन्गवरती क्लिक करायचे.
त्यानंतर ना थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना बीट्सचा ऑप्शन बघायला भेटेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला इझिली ते बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. जिथे जिथे फोटो एकदमच हलते मित्रांनो तर तिथे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. तर अशा बीट्स ॲड केल्यानंतर ना मित्रांनो इथे चढ उतार गाण्यांचं म्हणजे इथे गाण्याचं चढ उतार बघून असं बीट्स ॲड करायचे आहेत मित्रांनो. तर बीट्स ॲड केल्यानंतर ना इथे पहिल्या बीटवरती यायचं आहे बरोबर असं. इथे बघू शकता पहिली बीट आहे. त्यानंतर ना लेअरवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना रिप्लेसचा ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना तुमचा एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे इथे. तर मी हा इमेज ॲड करून घेतो. त्यानंतर ना असं दोन बोटांनी मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना एकदम स्टार्टला यायचं आहे, इथे स्क्रोल करून स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे तुम्ही बीट्स ॲड केलेला आहात तिथे तिथे स्प्लिट करायचं. आत्ता तुम्ही बीट्स ॲड केलेल्या जागीच स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला आपल्या मेन प्रोजेक्टवरती घेऊन जातो, तुम्हाला समजा कळेल. मी समजतो तुम्हाला कुठे कुठे ॲनिमेशन देणार आहे ते कुठे कुठे कुठले ॲनिमेशन सांगतो ते तुम्ही ॲड करायचे आहेत. तर असं जरा व्हिडिओ मोठं करून घ्यायचं आहे दोन्ही बोटांनी खेचून. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. पहिल्या लेअरवरती क्लिक केल्यानंतर ना इथे ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. तर इथे रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन आहे, तो आपल्याला पहिल्या लेअरवरती ॲड करायचा आहे. पुढच्या लेअरवरती यायचं आहे, रॉक हेट्रोझॉली, तो हेट्रोटॉली हा एक ॲनिमेशन आहे, तो दुसऱ्याला ॲड करायचा आहे. त्यानंतर तिसऱ्याला रॉक व्हर्टिकली व्हर्टिकलीच ॲड करायचं आहे. चौथ्याला पण पुढच्याला व्हर्टिकली हेट्रोझॉली इथे व्हर्टिकलीच ॲड करायचं आहे. इथे हेट्रोझॉली, इथे व्हर्टिकली, इथे व्हर्टिकली हेट्रोझॉली, व्हर्टिकली व्हर्टिकली, दोन व्हर्टिकली एक हेट्रोझॉली, परत इथे एक व्हर्टिकली. त्यानंतर ना इथे पुढच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना इथे झूम ऑन हा एक ॲनिमेशन भेटेल मित्रांनो, तो ॲड करायचा आहे. 7 सेकंडच्या लेअरवरती यायचं आहे, इथे कॉम्बोमध्ये जायचं आहे, थोडं स्क्रोल करायचं आहे, पुढे स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा एक ॲनिमेशन भेटेल मित्रांनो, तो ॲड करून असं पूर्ण ॲड करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण वाढून घ्यायचं. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोमध्येच इथे बाउन्स वन हा एक इफेक्ट ॲनिमेशन भेटेल मित्रांनो. थोडंसं स्क्रोल करायचं आहे, थोडं भेटेल मित्रांनो. थोडं स्क्रोल केल्यानंतर ना त्या पुढच्या लेअरवरती यायचं, कॉम्बोमध्ये जायचं आहे. इथे 1 नंबरला एक ॲनिमेशन आहे मित्रांनो, पॉपिंग कँडी हा एक ॲनिमेशन तो ॲड करून घ्यायचा आहे 9 सेकंद 15 फ्रेमच्या लेअरला. त्यानंतर ना 10 सेकंदच्या लेअरवरती यायचं, कॉम्बोवरती क्लिक करून स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना इथे रॉक व्हर्टिकली हा आपल्याला इनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना तर रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे. इथे शेक 3 म्हणजे रॉक व्हर्टिकलीच्या लेफ्ट साईडला हा एक शेक 3 ॲनिमेशन भेटून जाईल. त्यानंतर ना रॉक व्हर्टिकली दोनदा ॲड करायचं आहे. नंतर ना शेक 3 हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर रॉक व्हर्टिकली 2 लेअरला, त्यानंतर ना शेक 3 2 लेअर रॉक व्हर्टिकली एक शेक 3, त्यानंतर ना 2 रॉक व्हर्टिकली, त्यानंतर ना एंडला शेक 3 हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना स्टार्ट लिहायचं, बॅक येऊन स्टार्ट लिहायचं व्हिडिओच्या. त्यानंतर ना इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे व्हिडिओ इफेक्ट्स दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये तुम्हाला एक एक्झनल स्पॉट हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो, इथे बघू शकता. त्यानंतर ना इथे बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तो आपल्याला इथे इथून असं ह्याला धरून आपल्याला इथे 6 सेकंद 15 फ्रेमची जी बीट आहे ना तिथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना स्टार्ट लिहायचं आहे. आता एक एक्झोनल स्पॉट हा एक ॲनिमेशन इफेक्ट ॲड केला तर त्या इफेक्टच्या लेअरवरती क्लिक करून ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं, ऑल व्हिडिओ करायचं आहे. मग इझिली तुमचा जो इफेक्ट आहे तो पूर्ण तुमच्या लोगोवर आणि इमेजवर ॲड होऊन जाईल. स्टार्ट लिहायचं आहे, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही मगा व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केलता, आता तुम्ही बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना टेक्नॉलॉजी 3 हा एक ॲनिमेशन आपल्याला बॉडी इफेक्ट्समध्ये थोडंसं चौथ्या नंबरला इथे ग्लोईंग लाईन्स आहे हे भेटेल मित्रांनो ऑप्शन. त्यानंतर ना इथं थोडं वरी स्क्रोल केल्यानंतर ना टेक्नॉलॉजी 3 हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो आपल्याला इथपर्यंतच ॲड करून घ्यायचं आहे जिथपर्यंत तुम्ही एक्झोनल स्पॉट इफेक्ट ॲड केलं. तर त्यानंतर ना इथे 6 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, इथे एंडला जायचं आहे, म्हणजे वरी स्क्रोल करायचं आहे. इथे एंडून 2 नंबरला एक, लास्टून 2 नंबरला एक स्प्लिटचं ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करून 3 लेअर मिरर हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर तुम्ही ॲड केल्यानंतर ना इथे पुढे जायचं आहे, हे ते क्लिक करून तुम्ही इथपर्यंतच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला डेमोसाठी सांगतो, कारण मित्रांनो मी वरी ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना ॲडजस्टवरती क्लिक करायचं, व्हेकल जो आहे तो आपला कुठेही असू शकतो मित्रांनो, तो आपल्याला व्हेकल म्हणजे सेट करून घ्यायचं बरोबर. तर मी ॲड केलेलंच आहे मित्रांनो ऑलरेडी, त्यामुळे हे डिलीट करतो. तर ॲड केलेलं आहे, तर सॉरी मित्रांनो मी इथपर्यंत सांगितलं होतं, तर तो आपल्याला पुढच्या लेअरला सुद्धा ॲड करायचा आहे. तर त्यानंतर ना इथे 6 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून बटरफ्लायजमध्ये यायचं, थोडंसं स्क्रोल केल्यानंतर भेटून जाईल. त्यानंतर ना बटरफ्लाय ड्रीम हा एक ॲनिमेशन आपल्याला सॉरी इफेक्ट आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये इझिली भेटून जाईल. त्यानंतर ना इथे 8 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना लाईट इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं स्क्रोल करायचं, हेलो टू हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो, तिथे तो ॲड करून घ्यायचा आहे पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना पुढच्या बीटला यायचं आहे, सॉरी इथे 9 सेकंदवरती यायचं आहे बरोबर. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना थोडंसं स्क्रोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर ना इथे स्पार्क हा एक इफेक्ट भेटून जाईल. स्पार्कमध्ये यायचं आहे, ते कॉलिजन स्पार्क्स हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो आपल्याला, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला 11 सेकंद 15 फ्रेमच्या आसपासची बीट जे आहे ते तिथपर्यंत ॲड करून घ्यायची. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे. इथे क्लब हार्ट्स हा आपल्याला इथे म्हणजे 9 फ्रेम 20 सेकंदच्या आसपासच्या बीटपाशी यायचं आहे. त्यानंतर ना बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर ना चौथ्या नंबरला ग्लोविंग लेन्स आहे तिथे यायचं आहे. थोडंसं स्क्रोल करायचं आहे. इथे क्लब हर्ट्स हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो पुढच्या बीटपर्यंत आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटलाच यायचं आहे. इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करून ग्लोविंग लाईन्समध्येच 1 नंबरला एव्हलॉपिंग लाईटिंग हा एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. एंडपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे तो आपल्याला. त्यानंतर ना इथे 13 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं, रेट्रोवरती यायचं आहे. थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना त्यानंतर ना थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट भेटून जाईल. तर आपल्याला 13 सेकंदच्या बीटपासून 14 सेकंदच्या पुढची जी बीट आहे तिथपर्यंत ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो अशा प्रकारे इझिली आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी झालेला आहे. तर ह्या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी ते वरती शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपल्याला एक्सपोर्टिंग व्हायला सुरुवात होईल, म्हणजेच आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ जो आहे तो येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बनवून मला इन्स्टावरती टॅग केला तर मी टॅग ॲक्सेप्ट करेल मित्रांनो. तर हाच व्हिडिओ तुम्ही टॅग करा आपल्या इन्स्टाला. आपल्या इन्स्टाचं नाव आहे VE edits. तर ज्याला.